तुमचं लहानपणही तसं एक असं म्हणता येईल की विचारवंतांच्या सगळ्या या मांदियाळीत गेलंय असं म्हणायला अगदीच हरकत नाहीये. आणि आता तुम्ही व्यवसायाकडे जातात, असं वाटतं का तुम्हाला की लहानपणी जर व्यवसायाचेच बाळकडू मिळाले असते आपल्याला तर जरा जास्त बरं झालं असतं, किंवा जे लहानपणी बाळकडू मिळाले ते आता व्यवसायात कसं उपयोगाला येतं?
<laughs>
हा प्रश्न मी मुद्दामून विचारते, याचं कारण असं आहे की बऱ्याचदा महिलांची अशी तक्रार असते की हे मला आधी कळलं असतं तर आम्ही जास्त चांगलं परफॉर्म करू शकलो असतो.
खूप उपयोग आहे. नाही, असं काहीही नाही आहे. लहानपणापासून माझ्यावर जे संस्कार झाले की माझे वडील हे लेखक, विचारवंत किंवा पत्रकार.
त्यांचं स्वतःचंच करिअर हे इतकं व्हर्सटाईल होतं की त्याच्यावर मला वाटतं एक वेगळा एपिसोड होऊ शकतो.
पत्रकार होते. त्यामुळे आमच्या घरीत ना सतत लोकांची ये-जा असायची, त्यांची काही चर्चा असायच्या किंवा माझे वडील कोणाशी फारसे बोलायचे नाहीत ॲक्च्युली, पण आमच्याशी गप्पा मारायचे. जे काही ते आमच्या कानावर पडलं ना त्याच्यामुळे एक वेगळे संस्कार झाले आणि आम्हाला असं कधी बंधनात ठेवलं गेलं नाही की नाही बाबा तुम्ही पण हे असंच वागलं पाहिजे किंवा असं केलं पाहिजे. बरं तू फक्त मी जर पत्रकार आहे तर तूही पत्रकार झाली पाहिजेस, किंवा मी जर लेखक आहे तर तू लिहिण्याचा प्रयत्न कर, असं कधीच आलं आम्हाला सांगितलं गेलं नाही. पण कुठे ना कुठे बॅक ऑफ the mind आमच्यावर ते संस्कार होत गेले, माझ्यावर, माझ्या मोठ्या बहिणीवर, आमच्या दोघींवरही हे संस्कार होत गेले. आणि त्यामुळे ओघाने ते आमच्यात आलं की आम्ही कदाचित माझी बहीण माझ्यापेक्षा चांगलं लिहिते आणि बंधन नसल्यामुळे की माझ्याकडे जी अंगात कला असल्यामुळे त्यांनी असं कधीही म्हटलं नाही की ह्या कलेचा वापर तू दुसरीकडे कुठल्या ह्याच्यात कर. कदाचित ते जे संस्कार लहानपणी आलेले आहेत, घडलेले आहेत आमच्या मनावर, त्याच्यामुळे आम्ही कधी घाबरलो नाही. कुठलीही पुढची स्टेप काहीतरी वेगळं करण्याचा विचार आम्ही न घाबरता घेतला. आमच्या मनात तो आला, आम्ही तर पुढे करण्याचा प्रयत्न केला. पण प्रत्येक स्टेप मागे किंवा प्रत्येक पावलावर आम्हाला काहीतरी त्याच्या मागे आम्ही विचार केलेला आहे की हे केलं तर आपल्याला काय मनातनं आनंद तर मिळतोच मिळतो, पण ह्याच्यापासून फायनान्शियल काही मिळणार आहे काही नाही ह्याचाही आम्ही विचार केला, मी विचार केला आणि मग पुढे गेला. ह्याचा मागे कुठेतरी रेफरन्स आहे की हो तुला आवडतंय ना मग तू कर ना, मी कुठे नाही म्हणतो. किंवा आमच्या आईने पण असं त्यांना कायम साथ दिली की हो तिला जर आवडतंय ना तर तिला करू द्या ना, हां तिने केलं पाहिजे.
ते केलं पाहिजे,
घरात कधीतरी असं व्हायचं की अगं आई बघ किती करते, तू तिला मदत कर ना. तर तेव्हा आई सांगायची की अहो तिला करायचंच आहे ना, मोठं झाल्यावर आयुष्यभर स्वयंपाक करायचाच आहे, आता राहू द्या, तिला तिचं करू द्या. मग हे काहीतरी संस्कार कुठेतरी आहे की मला माझं काहीतरी अस्तित्व निर्माण करायचं आहे. मी पत्रकाराची मुलगी म्हणून ABP माझाने मला अप्रोच केलं का, तर हो हे आहे की मी अरुण साधूंची मुलगी आहे म्हणून, नाही तर मला कोणी अप्रोच झालं नसतं की. पण माझं स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी फक्त पत्रकाराची मुलगी म्हणून ओळख नको, <chuckles> हां.
तेवढं पुरेसं नाहीये.
तर स्वतःसाठी काहीतरी निर्माण करण्यासाठी मी हे पाऊल उचललं असं म्हणायला काही हरकत नाही, की माझं स्वतःचा असा एक ब्रँड असला पाहिजे, ज्याच्यात माझी कला जोपासली गेली पाहिजे.